रोज स्वामी चरित्राचा हा अध्याय वाचाल तर जीवनातील अडचणी, कर्ज, दुःख, आजार सर्व निघून जाईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास असेल आणि मनोभावे तुम्ही स्वामींची पूजा, स्वामींची सेवा करत असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असा एक अध्याय सांगणार आहे जो स्वामींच्या स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय आहे. हा अध्याय तुम्ही वाचाल तर तुमच्या जीवनातल्या सर्व अडीअडचणी, सर्व दुःख, घरातली दरिद्री, घरातली गरिबी सगळं काही दूर होईल. फक्त मनोभावाने श्रद्धेने देवघरासमोर बसून दररोज तुम्ही जीही सेवा करत असाल, ज्याही देवाची, स्वामींची कोणतीही सेवा करत असाल, छोटी मोठी, त्या सेवेतच हा अध्याय रोज सकाळी, संध्याकाळी किंवा एका वेळेस, कोणत्याही वेळेस तुम्ही वाचायचा आहे. या अध्याय वाचण्याचे कोणतेही नियम नाही मित्रांनो. तसं तर श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत हे एकवीस अध्यायांचे असते आणि असं सांगितलं जातं की एकवीस अध्याय म्हणजे हे संपूर्ण एक पारायण जर आपण दरवर्षी एकवीस वेळेस करू, म्हणजे एक एक पारायण एकवीस वेळेस करू तर आपल्याला उत्तम फळ मिळते, आपल्या मनोवांछित फळं मिळतात, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. परंतु या धावपळीच्या जीवनात भरपूर भक्तांना, सेवेकरांना असं जमत नाही. त्यांना एकवीस पारायण काय, एक पारायण करणं सुद्धा जमत नाही. तसं तर एक पारायण तरी आपण दरवर्षी किंवा दर महिन्याला एक पारायण करायला पाहिजे. परंतु ज्यांना जमत नाही, जे करू शकत नसतील, किंवा जर तुम्हाला असा एक अध्याय हवा असेल की ज्याने आपल्या अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या, आजार, कर्ज सगळं काही दूर होईल, तर मग हा एक अध्याय आहे. तुमच्या डोक्यावर कितीही कर्ज असेल, तुमचा परिवार कितीही दुःखात अडचणीत असेल, तुम्ही फक्त हा अध्याय वाचा. हा अध्याय आहे स्वामी चरित्र सारामृताचा अठरावा अध्याय. अठरावा अध्याय न चुकता रोज वाचायचा. याचे कोणतेही नियम नाही. फक्त देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून महिला, पुरुष, शिकणारे मुलं कोणीही सगळ्यांनी वाचला तरी चालेल. फक्त अठरावा अध्याय मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने वाचा. तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतील. जीवनातले कर्ज, दुःख, अडचणी, संकट, समस्या सगळं काही दूर होईल. नक्की हा अठरावा अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचा नक्की वाचा. परंतु मित्रांनो, जर तुम्हाला पूर्ण पारायण करायचे असेल तर एक पारायण करा, किंवा जर तुम्हाला उत्तम फळं हवे असतील, स्वामी कृपेने तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर तुम्ही एकवीस पारायण नक्की करायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.